आपले बॅलेट पेपर पण प्रत्येक विधानसभा केंद्रावर गेलेले आहे, EVM VVPAT पण गेलेले आहे, अधिकारीची नेमणूक पूर्ण आहे आणि सगळे जे सुविधाच्या आदेश आपल्याला करायचे होता ते सगळे गोष्टी आपण पूर्ण केलेल्या आहे. निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पडेल याच्यासाठी आपण पूर्ण तयारीत आहे.
सर, बॅलेट पेपरच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे, त्याचं वोटिंग चालू झालेलं आहे. आतापर्यंत किती वोटिंग झालेलं आहे?
आजपासून आपला जो गृह मतदानची जो प्रक्रिया आहे, भारत निवडणूक आयोगाची सूचनानुसार जो ज्येष्ठ नागरिक म्हणजे 85 वर्षपेक्षा जास्त आणि जो आपले दिव्यांग बांधव आहे त्याच्यासाठी आजपासून मतदानाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आज 55 लोकांचं मतदान नोंदवायचं होतं, त्याच्यामध्ये 52 लोकांनी मतदान नोंदवलेलं आहे. 3 जो लोकांनी नाही नोंदवलं त्याच्यामध्ये एक नातेवाईकांकडे गेलेले आहे, एक मयत आहे आणि एक दवाखान्यामध्ये दाखल आहे आणि 52 लोकांनी मतदान नोंदवलेलं आहे. आज पहिला मतदान 10 वाजून 37 मिनिटांनी आज सकाळी नोंदवण्यात आलेलं आहे.
सर, बॅलेट पेपरचं मतदान किती दिवस चालेल?
या बॅलेट पेपरचं मतदान शनिवार आणि रविवार 4 आणि 5 मेच्या दिवशी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. अब याबद्दल काय?
पोलिंग बूथ.
सर, काही उमेदवार संपर्कात नाही आहे त्यांचे.
अबे हे नाही बोल.
नाही नाही.